बीडमध्ये अलीकडच्या काळात घडलेल्या घटना पाहता या पट्ट्यातील गुन्हेगारीला आवर घालण्यासाठी सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांना मराठवाड्यात डिव्हिजनल कमिशनर म्हणून नियुक्त करावं अशी महत्त्वाची मागणी anjali damania यांनी केली. तुकाराम मुंढे यांच्यासारखा सक्षम अधिकाऱ्याची नियुक्ती होणं गरजेचं आहे. त्यामुळे आता बीडमध्ये मुंढे विरुद्ध मुंढे व्हावं. जालना, बीड आणि परभणीतील घटना पाहता मराठवाड्याला खमका अधिकारी देण्याची गरज आहे. हा अधिकारी कोणाचंही न ऐकणारा, कोणालाही न जुमानणारा असला पाहिजे. त्यामुळे राज्य सरकारनं बीडमध्ये तुकाराम मुंढे यांना अधिकारी म्हणून पाठवलं पाहिजे अशी मागणी दमानिया यांनी केली आहे. मग हा कोणाचंही न ऐकणारा अधिकारी, कोणालाही न जुमानणारा अधिकारी, सक्षम अधिकारी असं वर्णन असलेला हा अधिकारी म्हणजेच तुकाराम मुंढे नेमके कसे आहेत, कोण आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी Aarti, आपण पाहतात BAKHAR Live. Tukaram Mundhe म्हटलं की सतत होणारे वाद आणि बदल्या हे समीकरण पक्क झालंय. दोन हजार आठ मध्ये एक तरुण अधिकारी नागपूर जिल्हा परिषदेचा सीईओ म्हणून रुजू झाला. सर्वप्रथम त्यांनी शिक्षकांकडे मोर्चा वळवला. वेळेवर उपस्थित राहण्याची सक्ती केली. शिक्षकांना ड्रेस कोड सुरू केला. जर शिक्षक शाळेत दहा वाजता हजर झाले नाहीत तर दहा वाजून पाच मिनिटांनी शाळेचं दार बंद करणार अशी अभूतपूर्व शिस्त त्यांनी शिक्षकांना लावली. तमाम शिक्षकांना धडकी भरली. जिल्हा परिषदेला आलेली मरगळ दूर केली. परिणामी जिल्हा परिषदेला I S O मानांकन मिळालं. हा अधिकारी म्हणजे तुकाराम मुंढे. कोरीव मिशा, विना फ्रेमचा चष्मा, करारी भावमुद्रा आणि टापटीप व्यक्तिमत्वाचे तुकाराम मुंढे मूळचे मराठवाड्यातील बीडचे. त्यांचे वडील शेतकरी होते. त्यांचं बालपण शेती करण्यात गेलं. भाऊ एम पी एस सीच्या परीक्षा देऊन अधिकारी झाला तेव्हा तुकाराम यांनीही हे स्वप्न पाहिलं. कला शाखेत प्रवेश घेतला, मात्र सुरुवातीला ते यू पी एस सीची कोणतीही परीक्षा पास झाले नाहीत. मग त्यांनी शिक्षकी पेशा स्वीकारला. तरीही अधिकारी होण्याची उर्मी त्यांना स्वस्थ बसू देईना. मे शेवटी दोन हजार चार मध्ये त्यांनी जोमाने प्रयत्न केले आणि ते भारतातून विसाव्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले. तुकाराम मुंढे जिथे जातील तिथल्या प्रशासनाला धडकी भरते. वर्तमानपत्राचे रकानेच्या रकाने त्यांच्या बातम्यांनी भरून निघतात. मग याच सगळ्या गोंधळात त्यांची बदली होते. लोक आंदोलन करतात, पुन्हा त्याची बातमी, पुन्हा नवीन ठिकाणी गेलं की पहिले पाढे पंचावन्न. मुंढेंच्या कारकिर्दीचा आता तो अविभाज्य घटक झालाय. प्रशिक्षण झाल्यानंतर सोलापूरचे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती झाली. त्यानंतर देगलूरचे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली. नियमांवर बोट ठेवून काम करणं ही त्यांची खासियत आहे. ही ओळख त्यांनी कारकिर्दीच्या सुरुवातीपासूनच निर्माण केली. कायदा काय म्हणतो त्याप्रमाणे यांचं काम सुरू असतं. त्यामुळे सुरुवातीपासून सरकारने त्यांची बदली करायला त्यांना योग्य पोस्टिंग न देण्याची सुरुवात केली.
दोन हजार आठ मध्ये ते नागपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्त झाले. त्यावेळी शिक्षकांना त्यांनी खूप शिस्त लावली. I A S होण्याआधी ते स्वतः शिक्षक होते, हा त्याचा परिणाम असावा. अनेक शिक्षकांना निलंबित केलं. त्याचा परिणाम असा झाला की तिथल्या शिक्षकांना शिस्त लागली. नागपूर जिल्हा परिषदेला I S O प्रमाणपत्र मिळालं, पण मुंडेंवर अविश्वास प्रस्ताव आणला गेला. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुखांनी तो फेटाळला. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर विलासरावांनी राजीनामा दिला आणि काही दिवसातच मुंडेंचीही बदली झाली. नंतर त्यांना काही कमी महत्त्वाची पदं मिळाली. नंतर ते वाशिमच्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी झाले. एकदा ग्रामसेवकांच्या युनियनच्या अध्यक्षांना त्यांनी निलंबित केलं म्हणून त्याने मुंडेंना पेपरवेट फेकून मारला. सुदैवाने मुंडेंना इजा झाली नाही. हे प्रकरणही तेव्हा फार गाजलं होतं. मे दोन हजार दहा मध्ये त्यांची खादी विकास महामंडळावर नियुक्ती झाली. ती संस्था नफ्यात आणण्यात त्यांचा मोठा वाटा होता. दोन हजार अकरा मध्ये जालन्याचे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली. तिथे पाण्याची समस्या त्यांनी सोडवली. पाणी पुरवठ्यातील दलालांची मक्तेदारी मोडून काढली. त्यांच्या कारकिर्दीचा बराचसा काळ त्यांनी सोलापूरमध्ये व्यतीत केला. सहाय्यक जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्त अशी पदं त्यांनी भूषवली. नाशिक, नवी मुंबई आणि नागपूर महापालिका या तीन मोठ्या महापालिकांचं आयुक्तपद त्यांनी भूषवलं. नगरसेवकांशी आणि महापौरांशी भांडणं, नगरसेवकांना वाईट वागणूक, सत्ताधाऱ्यांशी कायम वाद, शिस्तीचे भोक्ते असल्यामुळे जिथे जातील तिथे आधी वेळेवर उपस्थितीची सक्ती करणे, दनादन निलंबनाची कारवाई करणे, एकाधिकारशाही आणि अध्याताखोर वर्तन ही नेहमीची वैशिष्ट्य. त्यामुळे तुकाराम मुंडेंसारखी व्यक्ती मिळणं फार कठीणच. त्यांच्या नावावर तब्बल अठरा वर्षात बावीस वेळा बदल्या झाल्याचा विक्रम नोंदवला गेलाय. म्हणजे सरासरी वर्षाला एकापेक्षा जास्त त्यांच्या बदल्या झाल्यात. मात्र आता तुकाराम मुंढे हे सध्या अडगळीत पडल्यासारखे आहेत. असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी असलेलं विकास आयुक्तपद त्यांच्याकडे आहे. अत्यंत सक्षम आणि अत्यंत प्रामाणिक असलेले तुकाराम मुंढे कोणत्याही राजकीय पक्षाला आणि सत्तेत असलेल्यांनाही परवडणारे नाहीत. त्यामुळे गेल्या काही वर्षात त्यांना महत्त्वाच्या पदापासून दूर ठेवण्यात आलं. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.